हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आजचा व्लॉग खूप स्पेशल व्लॉग असणार आहे. तर आज आहे ना माझ्याकडे येणारे माझे भाऊ, वहिनी, ब बहीण आणि मोठा भाऊ, मोठी वहिनी सगळेच आणि राजसुद्धा येणार आहे. तर हे सगळे येणार आहे आणि त्यांचं नवरदेव नवरीचं welcome करायचं आहे, ब्राईड आणि ग्रूमचं. तर कसं welcome करते मी ते बघ, तुम्ही नक्की बघा. आणि हे सगळे येत आहे शॉपिंगसाठी नवरदेव आणि नवरीच्या. तर ते काय काय शॉपिंग करतात ते सुद्धा नक्की बघा व्लॉगमध्ये. आणि उद्या मी त्यांचं केळवण करणार आहे, तर केळवणाचं सुद्धा खूप स्पेशल व्लॉग होणार आहे. तर व्हिडिओला कनेक्ट राहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
आता नवरदेव नवरी आलेले होते, तर संध्याकाळी सहा वाजले त्यांना नाशिकला पोचायला. मग त्यांचं छोटंसं इथे मी औक्षण करून घेते, कारण पहिल्यांदा जोडीने येत आहेत ते, तर त्याच्यामुळे दोघांचं औक्षण करून घेतलं. तसं मला केळवणसुद्धा करायचं होतं, पण ना टाईम कमी होता, तर त्याच्यामुळे म्हटलं जसं पॉसिबल होईल तसं आपण करूया. तर इथे छोटंसं welcome करून घेतलं त्यांचं. आणि त्यानंतर मग आहे ना आम्हाला सगळ्यांनाच जायचं होतं शॉपिंगला, तर त्यांना वेळसुद्धा कमी होता, त्याच्यामुळे ना पटपट आम्हाला जेवढं सग होईल तेवढं शॉपिंग करायची होती, कारण सगळ्यांची शॉपिंग राहिलेली होती. नवरदेव नवरी, मम्मी पप्पा, रामश्याम, मोना, सायली सगळ्यांची शॉपिंग राहिली होती, म्हणून सगळे स शॉपिंगला आले होते, फक्त मम्मी पप्पा नव्हते. मग आता आम्ही ह्यांचं थोडं welcome वगैरे झाल्यानंतर आम्ही थोडंसं फ्रेश वगैरे होतील हे, आणि चहा पाणी झाल्यानंतर मग आम्ही जाऊ शॉपिंगसाठी. तर कंटिन्यू राहा व्लॉगला, आम्ही कुठे कुठे जातो शॉपिंगसाठी हे सुद्धा तुम्हाला बघायला नक्कीच आवडेल. तर ब्लॉगला कंटिन्यू राहा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघा इथे नवरदेव नवरी छान मस्त चहा पित आहे आणि इथे आमच्या चिमण्यांचं छान असं खेळणं चाललेलं आहे.
तसाच राहतो ना तो, नीट बसत जाय.
तर इथे बघा युवांश तर माझ्याकडे पहिल्यांदाच आला आणि त्याला खूप आवडलं. आरुदादा आणि विरांश त्याला खूप जास्त आवडतात आणि कारवीला म्हणजे लहान मुलांना लहान मुलं राहिले तर कुठेही करमतं, तर असं होतं त्याला. आणि मग छान खेळत होता तिथे आणि सगळ्या भावंडांचं इथे एन्जॉय चालू आहे.
थांब, मी खाली करून देते.
तर कारवीसुद्धा आलेली होती मस्त. आणि इथे आता आम्ही आलेलो आहे शॉपिंगला. तर आधी आम्ही एक दोन दुकान पाहिलं, त्यानंतर मग इथे टेक्स्टाईल मार्केटला आलेलो होतो, कारण टेक्स्टाईल मार्केटमध्ये थोडे रेट कमी असतात, त्याच्यामुळे म्हणून टेक्स्टाईल मार्केटला आलो. तर इथे साड्या बघणं चालू होतं. इथं मी, मोना, सायली आणि गौरी आणि सुंदर कंपनी होती.
हाँ, देख रही हूँ, देख रही हूँ.
तर नवरदेव नवरी बघा इथे साड्या चॉईस करताय.
कलर कौन से कौन से?
तर काहीतरी युनिक बघायचं होतं, काहीतरी वेगळं बघायचं होतं, तर त्यामुळे इथे आलो आहे. आणि आता जसं जसं आवडेल तसं तशी शॉपिंग होईल. तर मोना आणि हिला पण करायची होती सायलीला शॉपिंग.
तुला घ्यायची तर काढ.
तर आधी म्हटलं सर्वात आधी नवरीच्या साड्या बघून घेऊया, नवरीच्या साड्या झाल्यानंतर मग आपली शॉपिंग करता येईल असं. तर इथे आता वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या बघतोय आम्ही आणि आता मग प्रत्येकाची चॉईस ही वेगळी वेगळी असते, त्याच्यामुळे थोडासा वेळ लागतो साड्यांची शॉपिंग करण्यासाठी.
हाँ, दिखाओ.
तर काहीतरी थोडंसं पेशन्स घेऊन मग पेशन्स ठेवून आपल्याला इथे साड्या चॉईस कराव्या लागतात.
नाही नाही, ती नाही, ती देवीला आहे बाई.
आणि आमच्या साड्यांच्या गोंधळात मुलांचं वेगळंच चालू होतं खेळायचं काम. तर तिथे मस्ती म्हणजे सगळेजण बऱ्याच दिवसानंतर भेटल्यामुळे ना खूप गडबड चालू होती त्यांची. तर इथे आता साड्या बघतो, प्रत्येकजण प्रत्येकजण वेगवेगळ्या सजेशन देतं, त्यानुसार मग साड्यांची चॉईस सुरू झालेली होती इथे. तर आता बघू, जर आवडली तर घेऊया आणि कोणत्या कोणत्या साड्या घेतल्या हे सुद्धा शेअर करू. तर कंटिन्यू राहा तुम्ही व्लॉगला.
श्यामला गाडी चालवायला किती त्रास होत असेल म्हटलं.
या ना दादा.
कुछ मीठा हो जाए जिंदगी के साथ भी कुछ मीठा हो जाए. आमच्या घरी लग्न या खायला.
टेक्स्टाईल मार्केटला काही आम्हाला साड्या आवडल्या नव्हत्या, मग त्याच्यामुळे म्हटलं चला इथे तर काही आवडणार नाही, तर आता श्यामचं तरी शॉपिंग करून घेऊया. तर मग श्यामच्या शॉपिंगसाठी आलो होतो आम्ही काठियावाडला. तर काठियावाडलाच आरोच्या पप्पांची त्यांची सगळ्यांची शॉपिंग मी केली होती जेंट्सची. तर छान होतं सगळं कलेक्शन आणि आमच्या सगळ्या भावा बहिणींचं लग्नाचं सगळं जे कलेक्शन आहे, जे ड्रेसेस आहेत ते सगळे आम्ही काठियावाडमधूनच सिलेक्ट केलेले होते, चॉई घेतलेले आहेत या अगोदरसुद्धा. तर त्याच्यामुळे आता आम्ही इथे आलेलो श्यामचे ड्रेस बघायला. तर आता आम्ही श्यामचे ड्रेस बघू, जर आवडले तर मग घेऊन टाकू, कारण ना वेळ कमी असल्यामुळे आम्हाला पटापट सगळं
नाही सायली,
मी पण तेच सांगते सगळे
चॉईस करायचं आहे आणि पटकन शॉपिंग आटपायची आहे.
बटन तसेच येणार.
तर कनेक्ट राहा व्लॉगला.
दीदी, हा हिचा असा घागरा आहे, त्यांना दाखवून दे, मग ते तसं छान नाही ना.
दाखवला नाही का?
दाखवला, दाखवला त्यांना.
हो, दाखवला ना.
त्यामध्ये बघत होता. दाखवला घागरा, दाखवला त्यांना.
ए, जाईल रे पडून पडून.
काय खाली.
आमचं रोजचं काम आहे.
पडत त्याला डबल बरोबर आवडले.
नाही नाही त्यांना नाही आवडलं, मी दिलं भाऊला ट्रायलला. त्यांचं पण स्ट्रेट सारखं पॅटर्नच आहे.
ना माझी मामी, तिचा भाऊ येतो, मामा कविशच्या मामा.
आता नवरदेव बघा फेटा घालून रेडी, स्नॅप चाललाय मीनाक्षीला.
भावी नवरदेव एक फोटो काढून
बघ रे इकडे.
इथं इतक्या मित्रांच्या लग्नाला किती लग्नाला किती मित्र मित्र
सोनील, मी तेच सांगितलं, भाऊ पेक्षा जास्त.
अरे पण तू
मी तर नव्वद नव्वद टक्के मित्रांना सांगितलं ना, तरी पंचवीस तीस
इथं होत्या ना, इथं
पैसा गेलो न बोलवता पन्नास.
ये, ये, ये.
न बोलवता.
अजून तीन देऊ का?
चपाती करा ना.
नवरदेव दोघं.
ब्लॉग बनवतो की काय चाललंय?
नवरी. कुठे आला युवश? हाय कर युवश, फ्लाइंग किस दे, फ्लाइंग किस दे. मी खाऊ का?
दादा, आम्ही पण येऊ का भाऊ?
तुम्ही आता मोठे होऊन गेले, पहिले तुम्हीच राहायचे.
आता रामाला कुठे?
The next day.
चल रे यार विराज, चप्पल काढ. चल रे विरांश, यार चल रे भाऊ, चल रे.
काल संध्याकाळी रात्र झाली होती आम्हाला भरपूर अशी काठियावाडमध्ये, तर कपडे सिलेक्ट करण्यासाठी पण काल कुणाचीच शॉपिंग झाली नाही. तर मग आज दुसऱ्या दिवशी आम्ही सोनी पैठणीमध्ये आलो आहे नवरीच्या साड्या बघण्यासाठी. तर आता इथे नवरीच्या साड्या बघू आणि बाकी मम्मीच्या, सायलीच्या, मोना यांनासुद्धा साड्या घ्यायच्या, तर त्यासुद्धा बघू.
मला तर इथून काही साड्या घ्यायच्या नव्हत्या, कारण माझ्या साड्या ऑलरेडी स्टॉक करून ठेवल्या होत्या मी, तर त्याच्यामुळे मला काही शॉपिंग करायची नव्हती. जी माझी डिझायनर साड्यांची किंवा घागऱ्याची शॉपिंग होती ती ऑलरेडी मला माझ्या वहिनीने करून आणली होती शाद्याहून आणि मम्मीने सुद्धा मला भरपूर साड्या घेतल्या होत्या, त्याच्यामुळे मग मला काही करायची नव्हती. तर तिथे सगळ्यांच्या साड्या वगैरे घेतल्या का आणि नंतर मग काही मी शूट केलं नाही, कारण तिथे अलाउड नव्हतं. त्यानंतर मग आम्ही सिटीत आलो होतो. सिटीत थोडंसं नवरदेवाची सुद्धा शॉपिंग राहिली होती. नवरदेवाला चप्पल, मोजडी वगैरे घ्यायच्या होत्या आणि काही किरकोळ वस्तू बऱ्याचशा लागतात आपल्याला, तर त्यासाठी मग आम्ही सिटीत आलो. तर सिटीत म्हणजे शालीमारला आलो आणि सोनी गिफ्ट्सच्या समोर जे छोटे छोटे चपला चपलांचे दुकानं आहेत, तर त्या चपलांच्या दुकानातनं श्यामला मोजडी आणि चप्पल वगैरे घेतलं होतं.
आपण तिकडून घेतलं ना पुढून? हा.
तर बघा, हे सोनी गिफ्ट्सचं जे मोठं शॉप आहे सिटीमध्ये, तर त्याच्यासमोरूनच त्याच्यासाठी मोजडी वगैरे आम्ही कस्टमाइज करण्यासाठी टाकली नव्हती, कारण ड्रेससुद्धा त्याचा फायनल केला होता.
तर मोजडी वगैरे कस्टमाइज.
मग केली. मग आरू आणि विरूचे सुद्धा आम्हाला लोफर्स वगैरे घ्यायची होती, ते सगळी शॉपिंग घेतली केली मग किरकोळ आणि नंतर मग आम्ही घरी आलो. तर अशा पद्धतीने आत हा नवरदेव नवरीचा शॉपिंगचा व्लॉग होता. आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. चल तर तर चला तर मग बाय, भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. Bye friends.